लाडकी बहीण आम्ही दर महिन्याला तुम्हाला 1,500 रुपये देतो. त्याच्यामध्ये मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो, तुमचे जे लाभार्थी माझ्या लाडक्या बहिणी त्या योजनेमध्ये बसतात त्यांना ही योजना कदापि आम्ही बंद करणार नाही. उलट आम्ही त्याच्यात नवीन प्रस्ताव आणलेला आहे, काही बँका पुढे आणलेल्या आहेत. नांदेड जिल्हा बँकेशी पण मी बोलीन, काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला 1,500 रुपये त्या भगिनीला जातात. त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी 30 ते 40 हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. 40-50 हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल.
लाडक्या बहिणींना स्वतःचा व्यवसाय सुरू करून स्वावलंबी बनवण्यासाठी एक रकमी 40,000 रुपयांचं कर्ज देण्याचा राज्य सरकार विचार करत असल्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलंय. जिल्हा बँकांमधून हे कर्ज उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव समोर असल्याची माहिती Ajit Pawar यांनी दिली आहे. या कर्जाचे हप्ते लाडक्या बहिणीला महिन्याला दिल्या जाणाऱ्या 1,500 रुपयांमधून बँकांनी वळते करता येतील.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला 1,500 रुपये त्या भगिनीला जातात. त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी 30 ते 40 हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. 40-50 हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल.
सरकारनं या प्रस्तावाला मंजुरी दिल्यास लाडक्या बहिणींना स्वतःचा व्यवसायही सुरू करता येईल आणि बँकांनाही कर्ज दिल्यानंतर हमीचे हप्ते मिळतील.